मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? बाप्पाला तर आपण निरोप दिला आहे, पण ह्या दिवसात इतकी कामं होती ना, त्याच्यामुळे व्हिडिओ शूट केला होता, पण मला एडिट करायला आणि पोस्ट करायला मला वेळच नाही मिळाला. तर आता मी हा व्हिडिओ तुमच्यासमोर देत आहे, तर त्याबद्दल खूप खूप सॉरी, कारण खूप लेट झाला आहे व्हिडिओला. तरी पण मला माहिती आहे तुम्ही सगळ्या समजून घ्याल. तर आज गणपतीचा तिसरा दिवस होता आणि माझ्या घरामध्ये मी दरवर्षी गणपतीच्या तिसऱ्याच दिवशी सत्यनारायणाची पूजा करते. सत्यनारायणाची पूजा का महत्त्वाची असते हे तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण असं म्हणतात की विसर्जनापूर्वी जर बाप्पाच्या पूजेसोबतच सत्यनारायणाची पूजा केली तर आपल्या आयुष्यातली सगळी दुःख संकटं यांचं निवारण होतं. तर ह्या वेळेला सत्यनारायण पूजा दरवर्षी मी ब्राह्मणाला बोलवते, पण ह्या वर्षी म्हटलं थोडं वेगळं करूया आपण. तर ते काय वेगळं आहे हे मी तुम्हाला पुढे सांगेनच, पण ह्या वर्षी मी ब्राह्मणांना आमंत्रण दिलेलं नाही आहे. यावर्षी आम्ही स्वतःच सत्यनारायणाची पूजा करणार आहे. तर ती कशी आणि काय रेफर केला, कोणता व्हिडिओ रेफर केला, हे सगळं मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेन, म्हणजे व्हिडिओ चालू असतानाच सांगेन. तर सगळ्यात पहिलं तर घरातल्या देवांची वगैरे पूजा करून घेतली आणि ह्या वर्षी मात्र माझ्या मुलीची मला खूप मोठी साथ लाभली, कारण मला सकाळी 6 वाजताच उठून मला म्हणाली, मम्मा आज मी प्रसाद बनवेन. तिला म्हटलं 1.25 किलोचा प्रसाद जमेल का तुला? हो म्हणाली जमेल, तू मला सांग जसं जसं काय काय करायचं तसं तसं मी करेन. तर आई होती सोबतीला, तर तिनेच सगळं सांगितलं कसा प्रसाद करायचा. तर हा सत्यनारायणाचा महाप्रसाद माझ्या लेकीने केलेला. तर सगळी केळीचे खांब वगैरे सगळे बांधून झाले आणि म्हटलं आता सगळ्यात पहिली आपण पूजेची मांडणी करून घेऊया. तर ही पूजेची मांडणी वगैरे करण्यासाठी मी कोणता व्हिडिओ रेफर केला ना, त्याची लिंक पण मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, कारण इतकी सुंदर पूजा झाली आमची. आणि मी ब्राह्मणांना का आमंत्रण दिलं नव्हतं आणि स्वतःच पूजा करण्याचा का निर्णय घेतला हे मी तुम्हाला पुढे सांगेन. तर अशा प्रकारे सत्यनारायणाच्या पूजेची मी सगळी तयारी करून घेतली. जसं हे अबीर, अष्टीगंध, हळद, कुंकू, गुलाल ह्याचं सगळं ताट रेडी करून घेतलं, तुळशीपत्र काढून घेतली, फुलं, हे विडे, परत नवग्रहाच्या सुपाऱ्या, 2 जे नारळ असतात आपल्याला ठेवायचे, ते सगळी सगळी मी आधी पूर्व मांडणी तयार करून घेतली. कलशामध्ये पाणी वगैरे सगळं भरून घेतलं, त्याच्यात सुपारी, पैसा, दुर्वा सगळं सगळं घातलं आणि पूजेला सुरुवात केली. सगळ्यात पहिली पूजेला सुरुवात करताना आपल्याला संकल्प करायचा असतो, त्यामुळे जसं आपण नॉर्मल संकल्प करतो तसा आपण संकल्प करून घ्यायचा. आणि सगळ्यात पहिली कोणत्याही पूजेची सुरुवात ही गणपती बाप्पाच्या पूजेने होते. त्यामुळे गणपती बाप्पाची जी माझी चांदीची मूर्ती आहे ती मी बाप्पाच्या शेजारी ठेवली होती पूजेला, त्यामुळे मी इथे सुपारी ठेवली. तर गणपती बाप्पाची यथासांग पूजा झाली आणि त्यानंतर गणपती बाप्पाला हा पहिल्या विड्याचा नैवेद्य दाखवला, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला आणि यथासांग वस्त्र, लाल फूल, जानवं हे सगळं अर्पण केलं आणि मनोभावे गणपती बाप्पाची पूजा केली. तर आता ही असते सत्यनारायण नारायण पूजेमधली पहिली पूजा. दुसरी असते नवग्रहाच्या सुपारींची पूजा. तर ह्या वेळेला इतकं व्यवस्थित मला वाटलं ना ह्या पूजा करताना. तर नवग्रहाच्या 9 सुपाऱ्या असतात, त्यामध्ये आपल्याला अक्षदा वाहून, हळद कुंकू वाहून आपल्याला फूल व्हायचं. तिसरी पूजा असते ही श्रीकृष्णाची, बाळकृष्णाची पूजा. मग बाळकृष्णावरती अभिषेक केला, पहिला साध्या पाण्याने, त्याच्यानंतर पंचामृताने, मग परत साध्या पाण्याने हळद कुंकू अक्षदा फूल वाहिलं आणि त्यानंतर मंत्रोच्चारामध्ये आपण श्रीकृष्णावरती अभिषेक केला. तर अशा प्रकारे माझी श्रीकृष्ण देवताची पण पूजा झालेली आहे आणि आता त्यांना आपण तुळशीपत्र वाहणार आहे. पण तुळशीपत्र वाहण्याच्या आधी अजून 2 पूजा असतात, तर त्या काय आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. छान असं बाळकृष्णाला सुंदर असं तयार केलं आणि त्यांना त्यांच्या जागेवर विराजमान केलं. ही नवग्रहाच्या ज्या सुपारी असतात त्याच्यामधल्या सुपारीवरती मी छोटा स्टूल ठेवला आहे थोडंसं हाईट येण्यासाठी आणि त्याच्यावरती मी बाळकृष्ण ठेवला आहे. आता चौथी पूजा असते घंटेची. कारण घंटेची पूजा आपण का करतो, कारण घंट्यावरती गरुड देवता असतात. गरुड हे विष्णूंचं वाहन आहे. त्यानंतर पाचवी पूजा असते सत्यनारायण फोटोची. हार मी आधीच घालून ठेवला होता, कारण हे सगळं केल्यानंतर तिथे हार घालता येत नाही, त्यामुळे पूजा झाल्यानंतर मी लाल फूल अर्पण केलं. आणि सगळ्यात शेवटची पूजा असते सहावी पूजा शंखाची. तर शंखाची सुद्धा पूजा करून हळद कुंकू अक्षता आणि फूल वाहिलं. म्हणजे विष्णूचे जेवढे पण सबऑर्डिनेट्स म्हणता येतील, म्हणजे विष्णू भगवानांची सगळ्या साधनांची पूजा असते ही. आणि हे सगळं झाल्यानंतर आपल्याला करायचं असतं विष्णू सहस्त्रनामावली. पण ज्यांना सहस्त्रनामावली जमणार नाही त्यांनी विष्णू भगवानांची 108 नावं ही घेऊन एक एक तुळशीपत्र व्हायचं. तर असं संपूर्णपणे 108 आम्ही वाहिलं तुळशीपत्र, विष्णूंचं स्मरण केलं, विष्णू भगवानांची नावांचं स्मरण केलं आणि सुंदर अशी पूजा माझी कृष्ण भगवान, विष्णू भगवान यांची झाली आहे. पूजा झाल्यानंतर
मार्गास जातो.
आपल्याला महाप्रसादाचा नैवेद्य दाखवायचा असतो.
एखाद्या दुःखाचा नाश करणाऱ्या धनधान्य सौभाग्य व संयोग होती.
पहिला असाच दाखवायचा, त्याच्यानंतर आपण काढून घेऊ शकतो.
तेथे तीर्थप्रसाद घेऊन तिने आपल्यावर कृपा करण्याकरता सत्यनारायणाची प्रार्थना केली.
त्यानंतर सत्यनारायण कथेला सुरुवात झाली.
नंतर घरी जाऊन तिने सर्व हकीकत आपल्या आईला सांगितली.
सत्यनारायण कथासुद्धा 5 अध्याय असतात त्याच्यामध्ये, तर छान कथासुद्धा सुंदर झाली.
ते ऐकून साधुमानाच्या पत्नीला सत्यनारायणाची आठवण होऊन तिने सत्यनारायणाचे
आणि नंतर आम्ही आरतीला सुरुवात केली, कारण सत्यनारायणाची पूजा, त्याच्यानंतर आरती, ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतरच व्यवस्थित सत्यनारायणाची पूजा आपली संपन्न होते. तर खूपच सुंदर आणि मनोभावे माझी यावर्षीची पूजा झाली. एक एक पूजा करताना त्या पूजेचा अर्थ, ती कशासाठी आपण करतो, हे सगळं सगळं मला समजलं. त्यामुळे मन समाधान असेल ना तर पूजेला सुद्धा खूप बरं वाटतं. आपली आरती वगैरे सगळी झाली आणि त्यानंतर रोज जे मी वाचते व्यंकटेश स्तोत्र, ते व्यंकटेश स्तोत्राचं सुद्धा सत्यनारायण पूजेपुढे मी पठण केलं.
रमानाथो महाभर्ता मधुरः पुरुषोत्तम चोरपुत्र प्रिया शांतो परमाधीना वरप्रदा श्रीनिधी सर्वभूतानां भयकृत्य भयनाशन श्रीराम राम भद्रश भवबंधैकमोचका भूता.
तर अशी एकंदरीत सुंदर पूजा माझी झालेली आहे. तर मैत्रिणींनो, आता तुम्हाला मी सांगते की सत्यनारायण पूजा आम्ही घरीच स्वतः करण्याचा निर्णय का घेतला. गेल्या वर्षी ज्यावेळेस आम्ही सत्यनारायणाची पूजा केली होती त्यावेळेस गुरुजींना बोलवलं होतं आणि त्यावेळेस असा अनुभव आला ना की अरे आपण सत्यनारायणाची पूजा करतोय पण आपणच इतक्या दडपणाखाली राहतोय. गुरुजी येणार आहेत, आवरा पटापट सगळं आवरा. त्यापेक्षा मग आपण जर आपलं मन प्रसन्न नसेल, आपण एखाद्या दडपणाखाली असेल तर आपण केलेली पूजा खरंच व्यवस्थित होईल का, आपल्या मनाला तो आनंद मिळेल का? तर असा विचार करून ना ह्यावेळेस एका ताईंचा व्हिडिओ मी फॉलो केला आणि अगदी तशीच्या तशी पूजा मी आणि माझ्या मिस्टरांनी घरच्या घरी केली. अजिबात दडपण आलं नाही. मला स्वतःला व्यवस्थित तयार होता आलं, माझ्या मुलीला व्यवस्थित तयार करता आलं आणि मेन म्हणजे ना पूजेचं सगळं यथासांग खूप सुंदर पार पाडता आलं. तो व्हिडिओ ना त्याची लिंक मी तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आणि इतकी सुंदर पूजा झाली होती ना, प्रत्येक पूजेचं महत्त्व कळत होतं, ते मंत्र समजत होते, ते काय म्हणतायत ते सगळं कळत होतं आणि सुंदर पूजा मांडणी झाली, मन प्रसन्न झालं. आपल्या वेळेनुसार आपल्याला सगळ्या गोष्टी करता येतात, ना की गुरुजींच्या वेळेनुसार. कारण ते येणार म्हटल्यानंतर ना एक दडपण येतं की सगळं झालंच पाहिजे. तसा भाव नसता कामा नसायला हवा, मला तरी असं वाटतं. पूजेच्या वेळेला जेव्हा आपण पूजा करणार ना तेव्हा आपलं मन तयार पाहिजे, प्रसन्न पाहिजे. म्हणून मी हा निर्णय घेतला की आपण घरच्या घरी पूजा करूया. आणि खरंच सांगते, इतकी सुंदर पूजा ह्यापूर्वी मला कधीच अनुभवता आली नव्हती जी ह्या वर्षी आली. तर तुमची पण इच्छा असेल तर तुम्हीसुद्धा अशी घरच्या घरी पूजा करू शकता, कोणत्याही दडपणाशिवाय, कोणत्याही घाई गडबडीशिवाय. तर त्या व्हिडिओची लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देते. तर एकंदर हा माझा अनुभव होता. प्रत्येकाचा अनुभव वेगवेगळा असू शकतो, प्रत्येकाची मतं वेगवेगळी असू शकतात, पण माझं स्वतःचं असं प्रामाणिक मत आहे की कोणतीही पूजा प्रसन्न मनाने आणि अगदी मनापासून केली ना तर ती देवापर्यंत तर पोचतेच, पण ते पूजा केल्याचं समाधान आपल्याला मिळतं आणि ते समाधान मिळणं खूप गरजेचं आहे. तर अशी माझी सत्यनारायणाची पूजा माझी व्यवस्थित, निर्विघ्न आणि आनंदाने पार पडली. तर तुम्हालासुद्धा अशी घरच्या घरी जर सत्यनारायणाची पूजा करायची असेल तर मी लिंक देते, ती नक्की फॉलो करा. आजचा दिवस अगदी छान छान गेला. सुंदर पूजा झाली, सगळीजणं प्रसादासाठी आले होते. खूप दिवसापासून ज्या मैत्रिणी भेटल्या नाहीत तर त्यासुद्धा आल्या होत्या आणि पूजेच्या निमित्ताने सगळ्यांच्या गाठीभेटी होतात, हेच खूप बरं वाटतं. तर एकंदर असा ब्लॉग होता. तर हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही तुमचंसुद्धा या गणेशोत्सवामध्ये काय तुम्ही स्पेशल केलं हे सुद्धा मला सांगा. तर आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, उत्साही राहा, निरोगी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप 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 खुश राहा आणि हा गणेशोत्सव अगदी आनंदात आणि उत्साहाने साजरा करा. तर चला आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.